आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
असंच आम्ही या पांडुरंगाच्या.
मोठी शोकांतिका आहे आणि या.
ही पंधरा दिवस धनगर आरक्षणाबाबत इथं उपोषण करत आहेत, पण देखील मंगळवेढा तालुक्यात आहे. पण पंधरा दिवस, आता आज पंधरा दिवस झाले, याआधीही आपण कुठे दिसून आले नाहीये. पंधरा दिवसानंतर आज धनगर समाजाची आपणाला आठवण का आली?
अतिशय दुर्दैवाची बाब आहे. मला पंधरा दिवसांना आली, पण पंधरा दिवस झालं शासनाला आली नाही. हे किती दुर्दैवाचं आहे. हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारले पाहिजे. की माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्यांच्या जे काही जनसामान्य असतील त्यांच्या भावना तीव्र होण्याच्या आधी आम्हाला समजलं आणि या सगळ्या गोष्टी बघितल्या म्हणून मी इथं आलो. पण पंधराव्या दिवशी तुम्ही जे विचारताय त्याबद्दल मान्य आहे. मला उशीर पण माझे वडील येऊन भेटून गेले, बाकीचे आमचे बरेचसे सहकारी भेटून गेले, माझ्यासोबतचे सगळे जेवढे काही होते ते सर्वजण भेटून गेले. आणि मी आत्ता मी या आज भेट दिली, पण दुर्दैव या असं वाटतं या गोष्टीचं की पंधरा दिवस झालं सरकारला जाग येत नाही आणि सर्वसामान्य माणसांच्या अजून किती सहनशीलतेचा अंत बघणार आहे. आणि मनुष्य म्हणून, मानव म्हणून मी जी निर्मिती करून पेरणी केलेली आहे माझ्या मोहोळ मतदारसंघात, मनुष्य म्हणून, मानव म्हणून त्यांच्या समस्या ज्या आहेत मनुष्य म्हणून याला माझा पूर्णपणानं पाठिंबा असणार आहे. दुसरी गोष्ट, माझा जो मॅनिफेस्टो आहे किंवा जाहीरनामा, वचन आहे, तर याच्यामध्ये हा प्रश्न मी आवर्जून टाकणार आहे.
आपलेच पिताश्री लक्ष्मण ढोबळे साहेब हे भाजप पक्षामध्ये आहेत, त्या देखील कुठे ह्या पक्ष प्रश्न कुठे लक्ष गेलं आले नाहीये, म्हणजे आरक्षणाबाबत
त्यांनी येऊन त्यांची त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे.
याबाबत कुठेही कुणाला म्हणजे याबाबत सरकारशी कुठे भांडताना दिसून येत नाहीये पक्षामध्ये असूनही.
तो त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, मी कसं सांगणार त्यांच्या मनातलं काय मला नाही माहिती. तुम्ही त्यांना विचारलं तर सोयीस्कर उत्तर मिळू शकेल माझ्यापेक्षा.
धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत आपली पुढची पावले काय असणार आहेत? आपण कुणाशी म्हणजे आपल्या परीने कुणाशी बोलणार आहात का?
मी स्वतः माझ्या ॲडव्होकेटच्या पदाचा पत्राचा वापर करून मी आदरणीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना निवेदन स्वतःहून देणार आहे. आणि माझ्या पद्धतीनं यांच्या लढ्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी सहकार्य करणार. माझी तेवढी भावना मी स्पष्टपणाने, प्रांजळपणाने, प्रामाणिकपणाने त्यांच्या पाठीमागे उभा राहून या समाजासाठी, कुठलाही समाज असला तरी तो माझा समाज आहे असं समजून त्यांच्या आदर करण्याकरता मी स्वतः खंबीरपणे.
नाही, पालकमंत्री म्हणून ढोबळे सरांनी या महा सोलापूर जिल्ह्यामध्ये राजकारण करत असताना आता सध्यासुद्धा माजी पालकमंत्री म्हणून आता सध्यासुद्धा अनेक ठिकाणी ज्या वेळेला राजकीय कार्यक्रम असतात त्यामध्ये ते सक्रिय सहभाग घेतात आणि अ, भेट देतात. मात्र गेले पंधरा दिवस झाले सर स्वतः इथे येऊन भेटले नाहीत आणि आरक्षण
नाही, चुकीचं आहे. हे भेट देऊन गेले ते
त्या भेट देऊन गेले, पण याच्यावरती कुठे
किंवा बाहेर असं कुठं त्यांनी अ,
भाषण करून जो जो स्टार्टिंगचा मुद्दा पहिल्यापासून ते आत्तापर्यंत हे जेवढे बसले त्यांच्या साक्षीने सरांनी सगळं सांगितलंय. मी क्लिप बघितली, माझ्याकडे ती क्लिप आहे, तुमच्याकडे नसेल तर मी पाठवायची व्यवस्था करतो.
नाही, पण असं शासनाच्या दरबारी त्यांनी कधी मुद्दे मांडलेले दिसले नाहीत.
हा, मांडले ना, त्याची सुद्धा मी पूर्तता करतो आणि तो प्रश्न त्यांना विचारणं मला असं वाटतं की सोयीस्कर होईल. त्यांचे प्रश्न मला विचारून मी त्याच्यावर काय उत्तर देणार? मला जे माझ्याबद्दल मी यांनी जसं विचारलं त्याचे उत्तर मी दिले, तर ढोबळे सरांचे प्रश्न तुम्ही त्यांना कृपा करून विचारा. माझे प्रश्न जे आहेत मी स्पष्टपणानं, खंबीरपणानं, माझं जेवढी बुद्धिमत्ता आहे तेवढं त्याच्या पद्धतीनं मी आपल्याला त्याचे त्याच्यावरती. आणि ह्या बघा, ह्याच्यात काही राजकारण आणायचं नाही. हे समाजाचं सॉफ्ट आणि सगळ्यात सॉफ्ट हा समाज समजला जातो. त्या समाजाची प्रांजळ भूमिका आहे. यांनी प्रयत्न करायचे त्या पद्धतीने केलेत, पण याचा उद्रेक होऊ नये हे शासनाने दखल घ्यावी ही पण मी या सर्वांच्याकडनं विनंती करतो.
ओके.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.